दादांच्या अ, दादांच्या याच्यामधून गुंड अ, गुंड पद्धतीचं हे झाले बा निवडणूक, त्यामुळे अ, प- प्रतिक्रिया.
रोहित पवार, लहानपणी एक आम्ही गोष्ट ऐकली होती, लांडगा आला रे लांडगा आला मधील त्या गोष्टीतल्या मुलासारखे रोज काहीतरी येतात, अफवा पसरवतात आणि पुड्या सोडण्याचं जे मराठीमध्ये आपण म्हणतो काम करत असतात. रोहित पवाराला खुलं आव्हान आपल्या माध्यमातून, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ज्या लोकसभे निवडणुकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी निवडणूक लढले, एक जरी गुंडाने एकाही व्यक्तीला जर धमकवलं असेल आणि त्याचा पुरावा जर रोहित पवारांकडे असेल तर त्यांनी तो द्यावा, आम्ही त्यांच्यावर योग्य ती कारवाई करू. पण जाणीवपूर्वक माध्यमामध्ये हेडलाईन बनवण्यासाठी वक्तव्य रोहित पवारांनी करू नयेत, कारण खरे गुंड कुणी पाळले होते तर रोहित पवार आणि तिकडच्या राष्ट्रवादीने पाळले होते. कारण लोकसभेच्या निवडणुकीच्या निकालानंतर पारनेर जो निलेश लंकेचा मतदारसंघ आहे, पारनेर येथे जी घटना घडली, निलेश लंके यांच्या गुंडांनी अनेक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील, भारतीय जनता पार्टीचे असतील, यांच्या पदाधिकाऱ्याला मारहाण केली. त्यानंतर निलेश लंकेला ज्यांनी मदत केली होती गजा बारणे, त्यांना धन्यवाद म्हणण्यासाठी निलेश लंके त्यांच्या घरी सुद्धा गेले होते. असे गुंड पाळणारे रोहित पवार आणि रोहित पवारांची टीम आहे. त्यामुळे रोहित पवारांनी आम्हाला सांगू नये की आम्ही काय करायचं. जर तुमच्याकडे पुरावा असेल तर तो सादर करावा.
मध्ये लोकसभेच्या निवडणुकीनंतर महायुतीला जो काही फटका बसलेला आहे तो एकंदरीत बघता राष्ट्रवादी युवक काँग्रेस जे आहे त्या संदर्भात काही मागणी करणारा एका नवीन उमेदवार देण्यासंदर्भात किंवा तरुण चेहरे
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने दोन हजार एकोणीस साली सुद्धा अनेक नवीन तरुणांना संधी दिली होती. आमचे त्रेपन्न आमदारापैकी सत्तावीस आमदार हे प्रथम निवडून आलेले आमदार होते आणि भविष्यात दोन हजार चोवीस ला सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडनं अनेक तरुणांना संधी ही विधानसभेत जाण्याची भेटणार आहे. वेगवेगळ्या निवडणुकामध्ये वेगवेगळे अजेंडे असतात. आत्ताच्या लोकसभेमधला जो काही महाविकास आघाडीनं किंवा इंडिया आघाडीनं एक नरेशन सेट करण्यात ते यशस्वी झाले होते. मला विश्वास आहे की दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये त्यांचा पराभव नक्की होईल.
गटाकडून दराडे जे आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत आणि इकडे राष्ट्रवादीकडून महेंद्र भावसार आहेत. हे असं असताना काल झिरवळांनी ठाकरे गटाच्या उमेदवाराला पाठिंबा सुद्धा दिलेला आहे. काय एकंदरीत आपण झिरवळांच्या सगळ्यांच्याकडे बघतो?
महायुतीमध्ये मुंबई आणि नाशिक विभागात या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत होत आहे. काल नरहरी झिरवळ साहेबांनी त्यांना जो पाठिंबा द्या दिलाय त्याबद्दल आमच्या पक्षाचे नेतृत्व अजितदादा पवार असतील, सुनील तटकरे साहेब असतील, त्याबद्दल त्यांची दखल नक्कीच घेतील. त्यांनी का अशा पद्धतीचं विधान केलं हेही त्याच्याबद्दल पाहणी करतील आणि त्याच्यावर योग्य ती कारवाई होईल असा विश्वास आहे. आणि उद्यापर्यंत झिरवळ साहेब हे महेंद्र भावसार साहेबांचा प्रचार करताना आपल्याला दिसतील.
बरं, असं की विधानसभेत
काँग्रेसचे नेते हल्ली Maharashtra मध्ये काही जागा त्यांना चांगल्या भेटल्यामुळं कदाचित सत्तेची हवा किंवा विजयाचा उन्माद त्यांनी या राज्यामध्ये चालवलाय. नाना पटोले कार्यकर्त्याकडनं पाय धुवून घेत आहेत. धानोरकर बाई आणि त्यांचे बंधू जाऊन कोळसा खाणी जे मालक आहेत त्यांना मारहाण करतायत. कुठेतरी मला वाटतंय काँग्रेसच्या डोक्यामध्ये हा विजयाचा उन्माद गेलेला आहे आणि जनता येणाऱ्या विधानसभेत तो उन्माद नक्की उतरावेल.